मराठा समाज हा मागास सिद्ध झालेला आहे, हे अंतिम सत्य आहे. दुसरी बाजू, मराठ्याला जर OBC आरक्षणातून मागणी करायची, मराठ्याला जर OBC च्या आरक्षणात जायचंय तर मराठ्यांच्या शासकीय नोंदी तरी असणं गरजेचं आहे, किंवा कोणत्याही जात समूहाला जायचं असलं तर त्याच्या नोंदी तरी असणं गरजेचं आहे, असं नाही जाता येणार. मी माझ्या गावरान भाषेत माझ्या समाजाला समजून सांगतो म्हणून माझ्या मतानं त्यांच्या सगळं हे लक्षात येतं. आता शासकीय नोंदी म्हणजे काय? उदाहरणार्थ तुम्ही म्हणता माझी एक एकर जमीन आहे, पण तुम्हाला माहित नाही ते कुठे आहे ती, आणि त्या गावकऱ्याला माहित नाही तुमची जमीन कुठे आहे. त्याच्यासाठी तुम्हाला सात बाराच आवश्यक आहे. समजून घ्या मला तुम्हाला काय म्हणायचंय. आडमुठं कोण आहे? मराठे आहेत का आरक्षणात येऊ नका म्हणते ते, हे फरक आपल्याला करायचा. आपल्याला आज फरक करून लढायचंय तर आपली शक्ती वाढणार आहे, तितक्या कणखरपणानं आपण लढणार आहे. कळालाच नाही तर समोरचा विरोध करतोय म्हणून आपण करायचा किंवा आपण विरोध करतोय म्हणून त्यांनी करायचा, असं लढण्याने त्यांना न्याय मिळणार नाही, आपल्याला पण नाही. त्यासाठी आपण कसं जातो OBC आरक्षणात? तुम्हाला ज्या वेळेस लक्षात येईल की माझ्या एक एकर जमिनीचा मला सातबारा मिळाला तरच तुमची खरी जमीन आहे. तुमची दादागिरीनं जरी एखाद्याने बळ केली असली तरी तुम्हाला सातबारा सापडला म्हणल्यावर द्यावा लागणार आहे. ही काय सभा नाहीये, ही काय नाही, हे चर्चा आहे आपली एकमेकाशी. कारण तुम्हाला एवढ्याला कळणं आणि तुम्ही एवढ्याने जर फेसबुकला व्हॉट्सअपला ते टाकायला चालू केलं तर उभ्या महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्याला कळणार आहे. म्हणून आपण हे सविस्तर चर्चा करतो. मग तिथं ऊन असू द्या नाही तर मुसळधार पाऊस असू द्या, आधी लेकराचं भविष्य उद्ध्वस्त व्हायला लागले, त्याच्यासाठी आपली ही बैठक निर्णायक हे करायचंय काय. मग तुमचा जर सातबारा मिळाला तर मला एक एकर जमीन द्यावा लागणार. तसं OBC आरक्षणात जर जायचं असलं तर तुमच्या शासकीय नोंदी असणं आवश्यक आहे. मग आता मराठ्यांच्या काल दिलेले गिरीश महाजन साहेबांनी माहिती चोपन्न लाख मराठ्यांच्या नोंदी मिळाल्या. मग जर मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात याचा अर्थ मराठा हा OBC आरक्षणात आहे. मग मराठ्यांना OBC आरक्षणात तुम्ही कस काय येऊ नका म्हणता? तुम्हाला म्हणता येत नाही. समजून घ्या, मराठ्यांच्या बांधवांनी समजून घ्या. लोकांचा विरोध डोक्यात काढून टाका, आता त्यांच्या डोक्यात नाही ठेवायचा, आपला आपण डोक्यात ठेवायचा. आता जर मराठ्यांच्या OBC च्या नोंदी सापडल्यात तर मराठ्यांना OBC आरक्षणात येण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. कालचा शब्द तुम्हाला सांगतो, एकतर मी मीडिया समोरच लाईव्ह केलेली, त्याच्यामुळे तुम्हाला काय चार भीतीच्या आत ठरलंय हे सांगायची गरज नाही, पण तरी आपला दणका तसाच असतो भाऊ. बोलायचं तर भाऊ असं बोल नाही, तू मग काय जमायचं नाही. मी दुसरी सलाईन लावून असाच झोपून पण तो सगळं बोलणार नाही. जी चर्चा झाली झाली त्यांचं मग म्हणणं होतं महाजन साहेबाचं आणि घुमरे साहेबाचं, विशेष करून महाजन साहेबाचं असं म्हणणं होतं, देव सुद्धा रोखू शकत नाही मराठ्यांना ह्या कुणबी नोंदी मिळाल्यामुळं आरक्षणात येण्यापासून.